नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आमच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि माझा रोजचा दिवस असाच जातो. रोज सकाळी शर्विल उठल्यानंतर त्याच्यासोबत माझा बराचसा टाईम स्पेंड होतो. त्याचं कारण असं की लहान बाळ जेव्हा उठतं तेव्हा त्याला सतत समोर आई हवी असते आणि शर्विल ही रोज तसंच करतो. त्याला उठल्यानंतर तो माझ्या मागेच लागतो, त्यामुळे त्याच्यासोबत थोडा टाईम स्पेंड करते आणि त्यानंतर मी त्याला थोडंसं त्याचं मन डायव्हर्ट होण्यासाठी मुळाक्षरे म्हण किंवा ABCD म्हण असं म्हणून त्याला बोलते. मग स्वप्नील आहेत, त्यांनी जो तक्ता आणलेला आहे तर शर्विल आहे त्यातले मुळाक्षरे म्हणत बसतो किंवा ABCD म्हणत बसतो आणि अशा पद्धतीने दिवसाची सुरुवात होते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल शर्विल ती मुळाक्षरे कशी म्हणतोय. तर बरीचशी मुळाक्षरे त्याला समजतात, फक्त त्याचे उच्चार अजूनही क्लिअर नाही आहेत कारण अजून तो लहान आहे, पण तो सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्याची मुळाक्षरे म्हणण्याची पद्धत अतिशय कॉमेडी आहे, फनी आहे, तुम्ही नक्की ऐका. पपई, फ फ फ फणस, ब बदक,
श
हे काय भ भ
श उ
भ भटजी, परत काय हे
श श
म म मगर,
य
य य यज्ञ,
य
र रथ,
हे शु फ
हे काय लसूण, व वड, श शहामृग,
श श क
आ षटकोन, स ससा, ह हत्ती,
स स आजी ब
र बाळ,
श
क्ष क्षत्रिय,
न
ज्ञ ज्ञानी.
श च च च च च च च च श च च च च च च
स्वप्नील आहेत, त्यांनी ना खूप छान असा मराठी मुळाक्षरांचा असा तक्ता घेऊन आलेत घरी आणि हा त्यांनी आता दोन दिवसापूर्वी कोल्हापूरला गेलेले, तिथून खरेदी करून आणलाय. तर हा जो आहे मुळाक्षरांचा तक्ता हा कराडमध्ये सुद्धा अवेलेबल झाला असता, मिळाला असता, पण ते अनायासे कोल्हापूरला गेलेले होते आणि तिथे बुक डेपोमध्ये ते बुक्स आणायलाच गेलेले.
य य य न य य शु श श श ई ई
तर मला वाचण्यासाठी कोणते बुक्स आणू असं विचारण्यासाठी त्यांनी फोन केलेला होता, पण मला हल्ली बुक वाचण्यासाठी वेळ भेटत नाही कारण माझ्या ऑलरेडी माझ्याकडे भरपूर कादंबऱ्या आहेत ज्या वाचून झालेत आणि त्या रिपीट वाचण्यासारख्या पण आहेत, तर पण त्यासुद्धा मला वाचायला वेळ नाही आहे.
न श य न श एन
त्याच्यामुळे मग आता परत नवीन आणून उगीच कशाला, म्हणजे जेव्हा मी वाचणार असेल तेव्हा घेता येतील, म्हणून मी त्यांना म्हटलं ते आणू नका, पण मराठी मुळाक्षरांचा तक्ता घेऊनच या.
श ई सा T S D
आणि हे बघा तुम्ही आता शर्विल बऱ्याच गोष्टी आता त्याला मोबाईलमध्ये तो बघतो ना, तर ते चित्र वगैरे असतात त्याच्यावरून त्याला मोबाईलमध्ये बघून त्याला बऱ्याच गोष्टींची चित्र जेवढी असतात ना समजत आहेत त्याला की आता याला ससा म्हणतात, याला हत्ती म्हणतात.
D D T S T J I
तर तो बऱ्यापैकी गोष्टी समजतोय.
J J J P Q
आणि आता हा तक्ता आणल्यामुळे तर खूप जास्त गोष्टी ना clear होतील आणि कॉन्सेप्ट क्लिअर होतील, लक्षात राहील त्याच्या खूप जास्त गोष्टी. तर अशा पद्धतीने ABCD सुद्धा त्याला येते. आता वाढदिवसाला सुद्धा त्याला ABCD A to Z अशा चित्र, A for Apple असं तर ॲपलचं चित्र, तर अशा पद्धतीचं सुद्धा गिफ्ट म्हणून मिळालेलं आहे. तर आणल्यापासून तो तेच घेऊन फिरतोय.
B B B
पपई,
J Sh
फ फणस,
F
ब बदक. शिकलं पण बाळ आपलं, अर्ध मुळाक्षरे तर पाठच झालेत. भ भटजी, हे
Sh Sh
य यज्ञ, र रथ, हे
J N U
लसूण कसा म्हणतो ऐका की, सून सून, व व व वड, श शहामृग,
F F Sh Sh J G
शकॉन. स्वप्नील आहे त्यांना त्यांच्या कंपनीकडून अजून एक गिफ्ट मिळालं आणि त्याचंच पार्सल ओपनिंग करतानाचा हा व्हिडिओ आहे. ते बघ काय आहे, काय मिळालं बाबांना gift.
T H T L
एवढं लहान साईज मध्ये काय असेल
काय welcome gift काय असतं ते? बारीकच असतंय की welcome gift काय?
बघा, फरसान बिरसान तर नसेल ना?
नाही नाही, खाऊची वस्तू नसते.
नसते ना,
S
bottle असणार म्हटलेलं. टी शर्ट आहे, जॅक अँड जोन्स आहे, एल साईज.
ओरिजिनल.
एक बॉटल आहे. हे काय, मे बी डायरी असेल. थांब जरा बाबा.
ते बघ काय भेटलं बाबांना.
H
paper, पेपरची डायरी आहे.
त्यांना त्यांच्या कंपनीकडून एक टी शर्ट, एक पाण्याची बॉटल आणि एक डायरी असं गिफ्ट म्हणून मिळालेलं आहे.
सेम पेपलची बॉटल आहे आणि जॅक अँड जोन्सचा टी शर्ट आहे.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल.
ओके.
धन्यवाद.